भारतात लागू झाले नवीन सोने बिल. 5 मिनिटांपूर्वी पंतप्रधानांनी देशात नवीन सोने विधेयक मंजूर केले आहे, ज्यामुळे आता सोन्या चांदीचे भाव बदलले. सोने चांदीचे भाव आटोक्यात आणण्यासाठी सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे. काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नवीन सोने बिल लागू करण्याचा निर्णय घेतला होता आणि आत्ताच 5 मिनिटांपूर्वी अधिकृतपणे हे सोने बिल लागू झालं आहे आणि ज्यामुळे सोन्या चांदीचे भाव आता पूर्णतः बदलणार आहेत. कालपर्यंत जे भाव वाढत होते, ग्राहकांना वाटत होता आता भाव कधी कंट्रोलमध्ये येणार, पण अखेर ती वेळ आता आली आहे, कारण सरकारने नवीन सोने बिल लागू केलेले आहे. खरं तर हे ग्राहकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण की स्वतः सरकारने आता इथून पुढे सोने चांदीचे भाव कशा पद्धतीने राहणार याचे माहितीचं परिपत्रकाद्वारे दिली आहे. आता दररोज भाव बदलायचे, ग्राहक परेशान व्हायचे, आता तसं होणार नाही. त्यामुळे आजची जर तुम्ही फिक्स झालेली भाव बघितले, जे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे आहे, तर तुम्हाला नक्कीच तुम्ही आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर हे सोने बिल जे आहे तर हे 2026च्या सुरुवातीलाच लागू करायचं होतं, पण अखेर सरकारने ते थोडासा उशीर झाला म्हणून आजपासून लागू होणार आहे. मग नेमका आजचे ताजे भाव कशा पद्धतीने बदलणार आहे याची देखील माहिती स्वतः पंतप्रधानांनी दिली आहे. नवीन सोने बिल लागू झाल्यामुळे सोन्या चांदीच्या भावात किती रुपयाचा बदल झाला आहे, ते स्वस्त होणार का महाग होणार, याचीच माहिती आपण व्हिडिओमध्ये लगेच पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण सुरुवात करतोय चांदीच्या भावापासून. चांदीचा भाव आज काय आहे, चांदीच्या भावामध्ये किती रुपयाचा बदल झालाय, हे सोने बिल आणि चांदीवर त्याचा काही इफेक्ट पडणार आहे का, सगळे सविस्तर माहिती आपण घेतोय. आता लक्षात घ्या, चांदीचा जो आजचा 1 ग्रॅमचा जो दर तुम्ही बघितलात तर तो 285 रुपये आहे. आता हा सिल्वर कॉईन म्हणजे नाण्याच्या स्वरूपात असणाऱ्या 100% प्युअर चांदीचा हा दर आहे. 285 रुपये ग्रॅम जर म्हटलं तर एका किलोसाठी 2,85,000 रुपये साधारणपणे 1 किलोचा दर आहे. म्हणजे एका तोळ्यासाठी 2850 रुपये प्रति 10 ग्रॅम ही चांदी आज मिथीला विकली जात आहे. आता हा झाला चांदीचा भाव. मग चांदी इतकी का वाढतीये यावर देखील सरकारने काही कारणं शोधली आहेत आणि ज्याचं कारण खूप साधं आहे. चांदी वाढण्यामागचा उद्देश हाच आहे की चांदीचा वाढता औद्योगिक उपयोग, म्हणजे कारखान्यांमध्ये सोलर पॅनलपासून इलेक्ट्रॉनिक चिपपर्यंत, इलेक्ट्रॉनिक चिपपासून कम्प्युटर लॅपटॉपपर्यंत, मोबाईलपर्यंत सगळीकडे चांदीची डिमांड जी आहे ती वाढली आहे आणि त्यामुळे अचानक चांदीने इतका मोठा जो आहे तो उडी घेतलेली आहे, जी इतिहासात पहिल्यांदाच घडली आहे. आता हा झाला चांदीचा रेट. आता चांदीचा दर पाहून तुम्हाला खरंच आश्चर्याचा धक्का बसला असेल, कारण की काल चांदी ही जवळपास 7 ते 8 हजार रुपये कमी झाली होती, पण अचानक आज चांदी वाढली. आणि आता चांदीचा विषय संपला, आता सोन्याच्या मुद्द्याकडे आपण वळतोय की सोन्याचं किती फिरलं आहे, काय सोन्याच्या दरामध्ये फरक पडला आहे, सगळं सविस्तर सांगतोय. पण सगळ्यात आधी येणाऱ्या काळात म्हणजे 26 जानेवारीला काय होणार याचा अंदाज तर आपण देणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आजचे ताजे भाव नेमकं काय आहेत, आज मार्केटमध्ये काय झालंय, काल आणि आजमध्ये सोने चांदीच्या भावात किती हात, हाही महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यात आधी घेणार आहोत.
आजची ताजे भाव काय? 18, 22, 24 कॅरेटचे आजची ताजे भाव काय आहेत आणि हेच भाव 26 जानेवारीपासून कशा पद्धतीने बदलणार आहेत याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, कारण की व्हिडिओचा शेवटचा भाग हा अतिशय गुपित पद्धतीतून मिळवलेला आहे. कारण की तुम्ही नेमकं सोनं खरेदी करायचं की थांबायचं, अतिशय महत्त्वाचा सल्ला तुम्हाला मिळणार आहे. पहा, सोनं खरेदी करून कोणताही फायदा मिळवायचा असेल तर या व्हिडिओचा एकही क्षण तुम्ही स्किप करू नका. आता सगळ्यात पहिला मुद्दा आपण सुरुवात करतोय ताज्या भावांपासून. पहा, व्हिडिओची सुरुवात आपण आजची ताजे भाव पाहणार, आजच्या चांदीचा भाव काय ते आपण सगळ्यांनी पाहतोय, नंतर सोन्याचे 18, 22 आणि 24 याचे भाव पाहणार आणि लगेच आपण 26 जानेवारीला काय होणार, 26 जानेवारीला सोन्याच्या भावाबाबत काय हालचाल होणार आहे, काय सरकारचा तो निर्णय आहे, काही एक्सपर्ट लोकांच्या अंदाज आलेले आहेत, सगळी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता हा झाला आजच्या चांदीचा भाव. 26 जानेवारीला नेमकं काय होणार आहे, 26 जानेवारीला कसा बदल होणार आहे, तज्ज्ञ लोकांचा काय अंदाज आहे, पुढे लगेच सांगतो. पण आता आजचे ताजे भाव आपण पाहतोय सोन्याचे. आता खरं तर सर्वजण घ्या सोन्याच्या भावासाठीच वाट पाहत होते, त्या सोन्याच्या भावाने आपण असं सुरुवात करतोय. सोनं जे आहे पहा, 18 कॅरेटचा तर आजचा भाव बघितला आपण तर 10,966 रुपये झालेला आहे. 10,966 हा 1 ग्रॅम 18 कॅरेटचा भाव असून एका तोळ्याचा जर हिशोब केला तर 1,09,660 रुपये साधारणपणे हे एका तोळ्याचे 18 कॅरेटचे भाव त्या ठिकाणी असणार आहे. आता हे 18 कॅरेटचे भाव झाले. 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव काय? कारण की 18 कॅरेट काही कोणी खरेदी करत नाही. मग आता ही भाव जी वाढले आहे त्यामुळे लोक बहिष्कार टाकणार का? का नेमकं काय निर्णय याच्यामुळे लोक घेणार आहेत, काय बदल याच्यामुळे होणार आहे, सरकारचे जी सोने बिल लागू होत आहे तर त्याच्यामुळे काय होणार आहे? आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झाली आहे की काही तज्ज्ञ लोकांच्या अंदाज आलेले आहेत. 3 अंदाज जे अतिशय महत्त्वाचे आहेत की जे येणाऱ्या काळात सोन्याचे हालचाल कशी होणार याविषयी माहिती देणारे 3 अंदाज आलेले आहेत. तर मग ते 3 अंदाज नेमकं काय आहेत, त्या 3 अंदाजांमध्ये काय सांगितलं आहे, त्या 3 अंदाजांमध्ये काय सांगितलेलं आहे, काय ते अंदाजामध्ये परिस्थिती वर्तवली आहे, काय होणार आहे सोन्याच्या बाबतीत, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगतोय. आता जवळपास 3 अंदाज आलेले आहेत. ते 3 अंदाज काय आहेत ते पहा. जसं सोनं 1,40,000 रुपयांच्या वरती गेले तसं सोशल मीडियावर पुन्हा एकदा एक बातमी जोर धरू लागली, ती म्हणजे सोनं 2 लाखावर पोहोचणार. सोनं खरेदी करण्याचा विचार आता करायचा की नाही, का सोन्यावर बहिष्कार टाकायचा की सोनं खरेदीच करायचं नाही, अशा प्रकारचे त्या ठिकाणी मनात लोकांच्या येत होतं. पण हे भाव 2 लाख प्रति 10 ग्रामपर्यंत पोहोचू शकतो असं कुणी सांगितलं? वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या मुख्य अधिकाऱ्यांनी व्यक्त केली एका न्यूज चॅनलशी बोलताना. खरं तर त्यांनी हे भाकीत डिसेंबर 2025मध्येच केलं होतं, पण त्यांचं म्हणणं असं आहे की सोनं हे 2026मध्ये अगदी कमी दिवसातच 2 लाख रुपयाचा टप्पा पार करू शकतं. आता हा थोडासा अंदाज जवळचा जरी वाटत असला किंवा अशक्य वाटत असला तर पुढचा अंदाज हा फारच विचित्र आहे. त्या अंदाजामध्ये असं सांगितलं गेलंय की सोनं हे 3 लाख रुपये सुद्धा होऊ शकतं. तर अशा प्रकारचा हा दुसरा अंदाज आहे. आता ज्यावर लोकांचा फारसा भरोसा नाहीये, पण 3 लाख रुपये सोनं प्रति तोळा होणार तर याच्या मागे कारणं सांगितली आहेत, 4 कारणं.
आता ही कारणं जर एखाद्याने व्यवस्थित लक्षात घेतली तर प्रत्येकाचा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. एक काय असते की वाढती मागणी आहे. भारत आणि चीनमध्ये प्रचंड प्रमाणात मागणी वाढली, त्याचबरोबर जागतिक कर्जाचा डोंगर भरपूर वाढला आणि तणाव जो आंतरराष्ट्रीय सुरू आहे आणि बँकांची जबरदस्त खरेदी सुरू आहे, जसं रिझर्व्ह बँक आहे, चायनीज बँक आहेत किंवा अमेरिकेच्या मध्यवर्ती बँका आहेत, त्यांच्याकडून खरेदी सुरू आहे आणि हीच खरेदी अत्यंत वेगाने होत राहील तर सोनं 3 लाख रुपये हे 2026 संपेपर्यंत टच करू शकतं, असं देखील तज्ज्ञांचं मत आलं. पण तिसरा अंदाज जो थोडासा योग्य वाटतो किंवा जो थोडासा वास्तववादी वाटतो तो अंदाज म्हणजे 1.5 लाख ते 1,75,000 रुपये. एक असा अंदाज सांगितला गेलाय तो गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार 2026मध्ये 2026 संपेपर्यंतचे जे सोनं आहे तिथे जवळपास म्हणजेच या जानेवारीमध्येच 1.5 लाखाचा टप्पा पार करेल आणि 2026पर्यंत 26 कंप्लीट होईपर्यंत 1,75,000 रुपये साधारणपणे sonyacha bhav असू शकतो. तर अशा प्रकारचे हे तीन अंदाज आहेत. ते गुंतवणूकदारांना सल्लाही अशा पद्धतीने देण्यात आलाय की तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच त्या ठिकाणी हे सोनं खरेदी करणं आता गरजेचं आहे. कोणताही अंदाज हवेत घेणं चुकीचं आहे. आता 22 कॅरेटचा रेट बघायला गेलं तर 22 कॅरेटसुद्धा आजचा ताजा भाव आहे, तर तो आहे 13,018. म्हणजेच याचा अर्थ काय की एका तोळ्याचा जर 22 कॅरेटचा आजचा रेट बघितला तर 1,30,180 रुपये असून 24 कॅरेट सोन्याचा दर आजचा दर बघितला एका तोळ्याचा तर तो 1,43,300 रुपये आहे. तर अशा पद्धतीने सोन्यामध्ये जे आहे ते हालचाल झालेली आहे. आता सध्याचे दर योग्य आहेत की अयोग्य नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.